नमस्कार बिंदास, आता आपण कृषी प्रदर्शनामध्ये आहेत आणि या ठिकाणी जी काही परंपरागत जी काही पालेभाज्या, फळभाज्या या बिया या ठिकाणी उपलब्ध आहेत. दादा आपल्यासोबत आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव अनिल गवळी.
हां,
मी पंढरपूरचा आहे.
पंढरपूर, मोठं पंढरपूर.
हां, मोठं पंढरपूर.
अच्छा, आता कुठल्या कुठल्या बिया आहेत साधारणतः आपल्याकडे?
आपल्याकडं जे जुने देशी वाण होते, वाळूक, शेंदाड, त्याच्यानंतर काकडी, मोडू, गोसावळ्याचे अनेक 3-4 प्रकार आहेत. गोल गोसावळं, तो भोपळा आहे, विण्याचा भोपळा.
हे हा काय प्रकार आहे? अच्छा
हां, त्याची जी गोलाई जी असते 48 इंचापेक्षा आत असली का त्याचा विणा बनवतात आणि 48 इंचापासून पुढं असलं का त्याचा मोठा सितार बनवतात. हां, त्यासाठी.
अच्छा, म्हणजे त्यासाठी बनवलं जातं
आणि ते पूर्वीच्या काळी पोहण्यासाठी पण वापरायचे, धान्य वगैरे साठवण्यासाठी पण त्याचा वापर केला जायचा. त्याच्यामध्ये जर धान्य ठेवलं तर 1-2 वर्ष त्याला कीड लागत नाही, का तर ते कडू असतं.
याच्यामध्ये.
हां, कडू असल्यामुळे त्याच्यामध्ये कीटकाची निर्मिती होत नाही.
अच्छा, आणि ही कुठल्या बिया आहे?
ही आबाईची शेंग आहे.
ह्या कुठल्या बिया?
याला काय काय ठिकाणी आबाई बबाई किंवा काही ठिकाणी पटाडी, इंग्लिशमध्ये स्वार्ड बीन्स म्हणतात.
आबाई म्हणजे ती काळी असते, ती अशी लांब शेंग असते ती.
हिरवी लांब शेंग असते ती. हां,
आणि हे बाकीचं हे
ही गावरान पपईचं बियाणं आहे.
हम्म
त्याच्यानंतर हा घेवडा आहे, हे वाळकाचं बी आहे, हा शेवगा आहे, ही कोहळा, ही गोल दोडका, हे काळं गाजर आहे.
हम्म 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 हम्म
आपण गाजर नेहमी लाल वगैरे बघतो, पण हे आपल्याकडे जे आहे ते काळ्या गाजराचं प्रमाण.
हा हा, काळा गाजर, काळा गाजर.
हो, काळं गाजर.
आणि हे कशाचं आहे?
ही काळी मका आहे, ही अशी कणसं येतात त्याची.
अच्छा, याचं काय करायचं?
आणि ही खाण्यासाठी चांगली आहे. आणि ह्याला काय आहे, बाकी मकाच्या कणसाला 2 किंवा 3 कणसं लागतात, पण ही याला एका ताटाला 5 ते 7 कणसं लागते ती. आणि तिन्ही सीझनमध्ये याचं उत्पन्न घेता येतं.
आणि हे काय
हे डबल बीचं बियाणं आहे.
म्हणजे काय?
हा घेवड्याचा एक प्रकार आहे. याच्या बियाची पण भाजी केली जाते आणि हिरवा असताना पूर्ण शेंगाची पण भाजी केली जाते, कवळं असताना.
अच्छा, म्हणजे एकंदरीत सगळ्याच प्रकारच्या बिया तुमच्याकडे आहे, उपलब्ध आहेत.
हे सगळे पारंपरिक वाण आहेत.
हम्म
आता हे देशी भेंडी आहे पांढरी, ही पहिल्यांदा प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात होती.
हम्म अच्छा, हा
आता काय झालं, आता हे मोनोपोली क्रॉपिंगमुळं तणनाशक मारलं का बाकी सगळ्या देशी भाजीपाला वगैरे सगळं जळून जातं.
हा हा काय प्रकार आहे?
हा गोल दोडका आहे. हा आमच्या इकडं ज्वारीमध्ये कोरडवाहू ज्वारीमध्ये कोरडवाहू येतो.
अच्छा,
ह्याला काय पाणी द्यायची गरज नाही, काय नाही. जसं ज्वारी पेरल्यानंतर आपण त्याला पाणी वगैरे देत नाही, तसंच एकदा पेरणी झाली तर त्याचं उत्पन्न येतंय.
हम्म. हे शेंदाड, हे कालबाह्य झालंय, सापडतच नाही, भेटत नाही आता शेंदाड.
हा शेंदाड नाही, याच्या बिया आहेत, याच्यात 3 प्रकार आहेत.
हा
याच्यात एकदम लहान असते ती शेन्नी, त्याच्यानंतर शेंदाड आणि आणखीन एक असतं मडू, ते 1.5 फुटापर्यंत लांब येतं.
हम्म हा, अच्छा. आणि
त्याच्यानंतर ही गोल मिरची आहे, एकदम तिखट असते आणि हो एकदम तिखट, लहान आहे पण खूप तिखट.
एकदम तिखट आहे, गोल मिरची आहे आणि हा कीर्तिमान आहे.
हा कीर्तिमान. त्याच्याबरोबर लवंगी मिरची पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर या सगळ्या बिया मागवायच्या जर झाल्या, पारंपरिक ज्या बिया आहेत, तर कशा पद्धतीने मागवता तुम्ही?
माझा नंबर आहे 976 776 74 99. या संपर्क नंबरवर फोन करून तुमच्याकडे जर एखादं देशीवान असेल वेगळं, तर ते आम्ही seed bank तयार केलेली आहे शेतकऱ्यांची. त्याच्यात जर शेतकऱ्याकडे वेगळं काय वाण असेल, आता इथं काय वारकरी आलेले सगळे, तसं पंढरपूरला वर्षातून 3-4 वेळा वारकरी येतात. आम्ही तिथं seed bank तयार केलेली आहे. मग ज्यांना माहीत आहे वारकऱ्यांना, ते त्यांच्याकडे असलेलं देशीवान घेऊन येतात, आपल्याकडे जमा करून आपल्याकडल्या 100 प्रकारमधलं जे त्यांना पाहिजे ते फ्रीमध्ये घेऊन जातात.
वा.
त्याच्यामुळे ही आदला बदलीमुळं त्यांच्याकडचे जे वाण आहेत ते आपल्याकडे येतात. आपण एकटं महाराष्ट्रभर फिरू शकत नाही, पण महाराष्ट्रातले सगळे वारकरी एकत्र येतात, त्याच्यामुळे बियाण्याची देवाणघेवाण होते. आणि हा देवाणघेवाणमुळे आमची बीज बँकेमध्ये थोडे थोडे नवीन वाण येतात दर वर्षी.
बीज bank तयार केली आहे तुम्ही थोडक्यात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी.
हो, शेतकऱ्यांची बीज bank तयार केली. आणि हो, आणि याच्यात आपण ही फार दुर्मिळ एक पहिली लाल मका आहे.
ऑनलाईन पाठवता येतात बिया? हा, ही.
हा, याच्यामध्ये जर आपण जनावरांना खाऊ घातलं तर त्याच्यात अँटीऑक्सिडंटचे जे प्रमाण आहे ते 350% जास्त आहे बाकी मकापेक्षा.
अच्छा.
हा, आणि प्लस ह्याला जे लष्करी अळीचा जे प्रादुर्भाव आहे, बाकीचे हायब्रिड मका लावल्या तर त्याच्यामध्ये खूप नुकसान होतं, पण ह्याच्यात फक्त 5%च मकावर अळी पडते, बाकीचे आहे अशी राहते, न फवारणी करता उत्पन्न घेता येतं. आणि हे पावसाळ्यामध्ये एका ताटाला 3 कणसं येते, ती एका कणसामध्ये 1200 ते 1500 बी येते.
चला तर मग या सगळ्या बिया मागवायसाठी तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर पुन्हा एकदा शेअर करा. पत्ता सांगा.
माझा नंबर आहे, पत्ता पंढरपूर इस्कॉन मंदिरच्या समोर शेगाव, आणि मोबाईल नंबर आहे 976 776 74 99.
तर मित्रांनो, पारंपरिक अशा बिया या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या.
त्याचबरोबर हा एकदम कालबाह्य झालेला एक घेवड्याचा प्रकार आहे, चार धारी घेवडा म्हणते त्याला.
तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या बिया या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्याला पाहिजे असेल तर आपण दादांनी दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा आणि घरपोच आपण या बिया मिळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच सीड एक्सचेंजच्या ऑफर पण आहेत. 3 प्रकारच्या बिया घेऊन यायच्या आणि 3 प्रकारच्या घेऊन जायच्या असं दादांनी या ठिकाणी सांगितलं, तेही अगदी मोफत.
मोफत मोफत ये.
तर मित्रांनो, दादांशी संपर्क करा आणि नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांसाठी लाईक आणि शेअर करा.
आणि ही पिवळी ज्वारी आहे, कडू असती, ज्यांना डायबिटीज वगैरे आहे त्यांच्यासाठी एक नंबर.
त्यांच्यासाठी. अच्छा, डायबिटीससाठी.
मात्र बाकीचा आपण गहू जर खाल्ला तर खाल्ल्यानंतर त्याच्यात ग्लुकोजचं प्रमाण जास्त असतं, ग्लुकोज रक्तात गेलं का साखर वाढते, ह्याच्यामध्ये ग्लुकोजचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे ती.